बरं झालं तो टळला, कारण की लई जणांचा हाल होते.
मॅडमला म्हण, मॅडम मला येत नाही तर कॉप्या द्या,
有人，
चहा कॉफी असं म्हणाल.
ते आणले आणि पाईप बघूया आता. So hello guys, welcome, good morning and कसं काय? तर गाईज चला, आज ते बमचे पाईप वगैरे आणायला जाणार आहे थोडं, कारण की पत्र्याला काल पत्रा लावला पण बमचे पाईप मिळाले नाही. सगळं तर एका दिवसात परफेक्ट जुळून आलं, पण पाईपच मिळालं नाही. आणि पाईप मेन आहे, कारण की पत्रा त्या धुरानंच पत्रा बाद झालाय. मग आता नवीन पत्रा लावलेला थांबूया, नवीन पत्रा लावल्याला खराब होऊ नये त्यासाठी पाईप. मग आज संध्याकाळी जायचं प्लॅनिंग आहे. ए बोल, आवाज द्यायला लागलाय आणि आता बोलायला त्याला त्रास करतोय. तर ते पत्रा त्यामुळेच खराब झालाय. मग पाईप नाही लावलं तर परत ह्यो लावलेला पण पत्रा खराब होईल, त्यासाठी पहिला पाईप आणणार आहे. सो चला काय काय होते बघूया. नाही एकदम हेल्दी, पण आता भूक लागल्यामुळे रडत होत आहे ना मगाशी. हां, तर आता दीदीने तिला जेवण देऊन कार्टून लावून बघा, मम्माचं बेबी, मम्मा बेबी कसं कार्टून आहे बघा, ते बघत बसलाय. आहे का काय बघतोयस या बेबी? जेवत जेवत बेबी बघायला चांगलं आहे. बमचे पाईप आणल्या, वर ते पत्रा खराब होते म्हणून. किती मोठे आहे बघा. आणि हे एल्बो त्याचा. चला चला मागं चला बघूया. हे असं गणते म्हणून हे लावायसाठी आणले. आणि पाईप बघूया आता.
इंग्लिशचा पेपर आहे बरोबर? मग तुला पेपरचं काय अडचण आहे?
मला येत नाही बिना बघता.
हा, पेपर न बघताच लिहायचं असते का, बघून लिहायचं असते काय?
पहिला बघून लिहिलं, आता पण येत नाही. मला माय बॉडी चॅप्टर आला, पण मला माय स्कूल येत नाही बघून.
स्टडी कर मग.
कधी आहे पेपर? कधी आहे?
कधी एक्झाम?
उद्या.
मग तू स्टडी केलीस का नाही?
आज काय नाही, जे तू स्टडी केलंस ना ते विचार करायचा, काय काय कसं कुठं काय आन्सर येते.
रिमाइंड करायचं.
आणि मग इकडं आत
मोठे मोठं मोठं स्पेलिंग आहे.
मग चल करत बस जा, जा रिमाइंड कर जा.
आता जा, रिमाइंड कर जा.
रिमाइंड पण केले पण.
नाही मॅडमला म्हण, मॅडम मला येत नाही तर कॉप्या द्या,
有人，
चहा कॉफी असं म्हणाले की मी. काय ऐकतास तू?
हो, असं म्हणा, मॅडम मला येत नाही, मला बघून लिहू द्या.
有人。
मग मॅडम तुला चटा चट लवकर खाऊ खायचं नसेल तर अभ्यास करतो जा पटकन.
मॅडम तुला खाऊ देत्या लाडू.
काय तर आता जेवण झालं, आता एकदम कंटाळलो आणि आता आराम करायची वेळ आहे. सो मी तर आज लवकर झोपणार आहे. रोज मी let होते झोपायला, पण आज लवकर झोपणार आहे, कारण की माझं डोकं पण दुखायला लागले थोडं. तुम्ही थोडे दिवस बघत होता की पाऊस जास्त पडत होता, त्याच्यामुळं पूर यायची शक्यता होती. पण 2 दिवस झाला पाऊस थांबलाय, त्याच्यामुळं पाऊस आपला पूर टळलाय. तर जरा भारी वाटलं. म्हणजे ज्याची नदीपाशी जवळपास राहणाऱ्या इलाकामधले सगळे असतात ना लोक, त्यांना जरा जास्त त्रास झाला. बरं झालं तो टळला, कारण की लई जणांचा हाल होतोय पुरामुळं. सो पूर नाही आला बरं, पाणी पडू दे, पाऊस येऊ दे, कारण की पाणी लागतेच आपल्याला. सो पूर तेवढा नको येऊ दे. त्या भारी वाटलं जरा पाऊस थांबल्यामुळं 2 दिवस. तर सगळेजण काळजी घ्या तरी, ज्यांनी जवळ नदी वगैरे असेल तरी काळजी घ्या, तयारीत राहा, आहे की नाही? सो काही सांगू शकत नाही, पावसाळा आहे त्यामुळं आपण लास्ट टाईमला पण पूर आला होता, अचानक लोकांना वेळच मिळाला नाही, डायरेक्ट पळायचा, एवढं पाणी वाढलं होतं. सो आधीपासून तुम्ही तयारीत राहा तसं पण, आणि काळजी घ्या. मेन म्हणजे तुमच्या कमेंट येतात की मोठे व्हिडिओ तुम्ही बनवा, मोठे व्हिडिओ का बनवत नाही. खरं तर आमची लई इच्छा आहे तुम्हाला मोठे व्हिडिओ थ्रू हसवायची अजून जरा जास्त, पण काय होतं ना, आम्हाला वेळ जरा कमी पडायला लागला, आम्हाला वेळ मिळत नाही एवढं शूटमधनं आम्हाला त्या मोठ्या व्हिडिओकडे वळायलाच येत नाही. इच्छा तर लय आहे, सगळं कन्सेप्ट वगैरे सगळे असतात, पण वेळ मिळत नाही. सो तरी टेन्शन घेऊ नका, एक शूट झालेला आहे आणि लवकरच अजय बंगळे यूट्यूब चॅनलला तुम्हाला दिसणार आहे कॉमेडी व्हिडिओ. आणि अजून कमेंट वाचलं की तुम्ही मोठे ब्लॉग बनवत जा, बरोबर आहे तुमचं. आम्हाला पण इच्छा आहे खूप मोठे ब्लॉग बनवायचे, डे सगळा दिवसाचं सगळं दाखवायचं. तसं तर आम्ही ट्राय करतोय, पण कसं झालंय ना, आपल्या फार्म हाऊसचं काम सुरू आहे, थोडी घरची कामं, त्यात पाऊस, ह्याच्यामध्ये आम्ही जरा, आणि त्यात शूटची कामं आपली पर्सनल, सो त्याच्यामध्ये आम्ही जरा असं अडका लागलो, वेळ कमी मिळायला लागला ब्लॉगकडं पण. सो मला ब्लॉग स्टार्ट करायला वेळ जातोय, म्हणजे वेळ मिळत नाही, त्यामुळे छोटा ब्लॉग होतोय. तुम्ही समजून घ्या. लवकरच आपले मोठे ब्लॉग, एकदम मोठे व्हिडिओ सगळं तुमच्या इच्छेनुसार येणार आहे. तुमची कमेंट आम्ही वाचतोय, भारी वाटते. असंच सगळेजण कमेंट करत राहा आणि तुमच्या प्रश्नाचे उत्तर पण मी ब्लॉग थ्रू देईनच कमेंट वाचून. तुम्ही कमेंट तर चांगल्या चांगल्या करताय, thank you so much. छान छान कमेंट करत राहा आणि अजय बंगाळे यूट्यूब चॅनलला 1 मिलियन लवकर करा, कारण की आता लवकरच होणार आहे. सो ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. सो जरा आजचा छोटा ब्लॉग आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवड असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असंच राहू द्या. Love you guys, bye, good night. काळजी घ्या, आनंदी राहा, हसत राहा. Bye bye.